आकाशवाणी MUMBAI. कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जगातला तणाव आणि अस्थिरतेच्या काळात योगसाधना शांततेचा मार्ग दाखवत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. देशातलं पहिलं योग धोरण उत्तराखंडकडून जाहीर. जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिनाचा उत्साह. इस्रायलनं केलेल्या हल्ल्यात आतापर्यंत किमान चारशे जण मृत्युमुखी पडल्याचा इराणचा दावा. आणि तळाच्या फलंदाजांच्या खराब कामगिरीमुळे इंग्लंडविरुद्धच्या कसोटी मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताच्या पहिल्या डावात चारशे एकाहत्तर धावा. जगाच्या विविध भागांमध्ये वाढलेल्या तणाव, अशांतता आणि अस्थिरतेच्या काळात योगसाधना शांततेचा मार्ग देत असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. विशाखापट्टणममध्ये आज अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
दुर्भाग्य से आज पूरी दुनिया किसी न किसी तनाव से गुजर रही है। कितने ही क्षेत्रों में अशांति और अस्थिरता बढ़ रही है। ऐसे में योग से हमें शांति की दिशा मिलती है। Yoga is the pause button that humanity needs to breathe, to balance, to become whole again.
योग सगळ्यांसाठी आहे असा संदेश आज जगाच्या कानाकोपऱ्यातून येत असल्याचं प्रधानमंत्र्यांनी नमूद केलं. यावर्षीच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाची एक पृथ्वी एक आरोग्य यासाठी योग ही संकल्पना पृथ्वीवरच्या प्रत्येक घटकाचं आरोग्य परस्परांशी जोडलेलं असल्याची प्रचिती देते असं त्यांनी सांगितलं. आयुष मंत्रालयाच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमाला केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू, उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात तीन लाख योगसाधक सहभागी झाले होते. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह उधमपूर इथं तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा अहमदाबाद इथं योगसाधना कार्यक्रमात सहभागी झाले. सीमा सुरक्षा दलाच्या वतीनं पाकिस्तान सीमेलगतच्या अटारी इथं एका विशेष योगसत्राचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात राष्ट्राभिमान आणि आरोग्याबद्दलच्या जागरूकतेचं अनोखं दर्शन घडलं. अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन राज्यभरात मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. योग दिनानिमित्त MUMBI त राजभवन इथं आयोजित योगसत्रात राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी सहभाग घेतला. सर्व विद्यापीठांमध्ये योगाभ्यास सुरू करण्याबाबत कुलगुरूंशी चर्चा करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. पुण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वारकरी भक्तियोग कार्यक्रमात वारकऱ्यांसोबत योगसाधना केली. यावेळी मुख्यमंत्री म्हणाले,
आज सर्व दिंड्या आपापल्या मुक्कामाच्या ठिकाणी योग आसन करतायत आणि त्याचसोबत सातशे कॉलेजेसमध्ये आमचे विद्यार्थी देखील योगासन करतायत. मला असं वाटतं ही अत्यंत आनंदाची आणि पर्वणीची अशा प्रकारची गोष्ट आहे.
देशातलं पहिलं योग धोरण उत्तराखंड सरकारनं आज जाहीर केलं. दोन हजार तीसपर्यंत राज्यात पाच नवीन मोठी योग केंद्र स्थापन करण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. तसंच पुढच्या वर्षी मार्चपर्यंत सर्व आयुष आरोग्य केंद्रात योग सुविधा उपलब्ध केल्या जातील. याशिवाय योग आणि ध्यान केंद्र विकसित करण्यासाठी राज्य सरकार वीस लाख रुपयांपर्यंत आर्थिक मदत देणार आहे. योग, ध्यान, निसर्गोपचार या क्षेत्रात संशोधनासाठी सरकार दहा लाख रुपयांचं अर्थसहाय्य देणार आहे. हे धोरण उत्तराखंडला योग आणि आरोग्य कल्याण क्षेत्रात जागतिक राजधानी म्हणून प्रस्थापित करणारा महत्त्वाचा टप्पा ठरेल, असं उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी यावेळी सांगितलं. आंतरराष्ट्रीय योग दिवस देशोदेशी विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. लंडन शहरातल्या महत्त्वाच्या स्थळांवर तसंच ऑक्सफर्ड, केम्ब्रिज आणि साउदम्प्टन विद्यापीठांमध्ये विविध कार्यक्षेत्रातल्या लोकांनी योग दिनानिमित्त कार्यक्रमात भाग घेतला. न्यूयॉर्कच्या प्रसिद्ध टाइम्स स्क्वेअरमध्ये योग दिन साजरा झाला. जपानमध्ये टोकियो इथल्या बौद्ध मंदिरात आयोजित योगसाधना कार्यक्रमाचं उद्घाटन जपानी प्रधानमंत्र्यांच्या पत्नी योशिको इशिबा यांच्या हस्ते झालं. चीनमध्ये बीजिंग, शांघायसह अनेक शहरांमध्ये योगसत्रं आयोजित केली होती. तिबेटमध्ये कैलास मानसरोवर यात्रेकरूंच्या पहिल्या तुकडीनं उत्साहानं योगाच्या प्रात्यक्षिकांमध्ये सहभाग नोंदवल्याची माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं दिली आहे. रियाद इथं भारतीय दूतावासानं प्रिन्स फैजल बिन फाहद स्टेडियममध्ये योग दिन साजरा केला. मस्कतमध्येही भारतीय दूतावासानं अल कुरम नॅचरल पार्क इथं सकाळी योगाची प्रात्यक्षिकं केली. सिंगापूर आणि म्यानमारमध्येही स्थानिक जनता उत्साहानं योगदिनाच्या कार्यक्रमात सहभागी झाली होती. बिहारमध्ये सरकारनं ज्येष्ठ नागरिक, विधवा आणि दिव्यांग व्यक्तींच्या निवृत्ती वेतनात वाढ करायचा निर्णय घेतला आहे. सामाजिक सुरक्षा निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत निवृत्ती वेतनात सातशे रुपयांनी वाढ होणार आहे. पुढच्या महिन्यापासून लाभार्थ्यांना अकराशे रुपये वाढीव निवृत्ती वेतन मिळेल, असं बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी सांगितलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. इस्रायलनं केलेल्या हल्ल्यात गेल्या नऊ दिवसात किमान चारशे जणांचा मृत्यू झाल्याचा दावा इराणनं केला आहे. याशिवाय तीन हजारांहून अधिक जण जखमी झाल्याचं इराणच्या आरोग्य मंत्रालयाचे प्रवक्ते हुसेन केरमानपूर म्हणाले. मृतांमध्ये बहुतांश लोक सामान्य नागरिक असून यात चोपन्न महिला आणि मुलांचा समावेश आहे. इस्रायलनं केलेल्या हल्ल्यात बचाव कार्यासाठी वापरात असलेलं हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झाल्याचं रेड क्रिसेंट सोसायटीनं म्हटलं आहे. रात्रभरात इराणचे तीन वरिष्ठ लष्करी अधिकारी ठार केल्याचा दावा इस्रायलच्या लष्करानं केला आहे. इराण आणि हमास यांच्यातल्या प्रमुख समन्वयकांचा यात समावेश आहे. इस्रायलनं इराणच्या क्षेपणास्त्र साठवण केंद्र आणि पायाभूत सुविधांवर सातत्यानं हल्ले सुरू ठेवले आहेत. या हल्ल्याला इराणनं प्रत्युत्तर दिल्याचं वृत्त आहे. इराणनं इस्रायलच्या बीरशेबा आणि हैफा या शहरांवर क्षेपणास्त्रांचा मारा केला. हैफामध्ये तेवीस लोक जखमी झाल्याचं इस्रायलनं म्हटलं आहे.
इस्रायल आणि इराण संघर्ष राजनैतिक चर्चेच्या माध्यमातून सोडवणं युरोपच्या क्षमतेच्या बाहेर आहे, अशी टीका अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केली आहे. इराणला युरोपशी चर्चा करण्याची इच्छा नाही, त्यांचा अमेरिकेवर विश्वास आहे, असं ट्रम्प म्हणाले. इराणच्या अणुऊर्जा प्रकल्पावर इस्रायलनं केलेल्या हल्ल्यामुळे अणुप्रदूषणाचा धोका असल्याचं आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेचे महासंचालक राफेल ग्रोसी यांनी म्हटलं आहे. इराणमधल्या अणुप्रकल्पांवर झालेल्या हल्ल्यांमुळे तिथल्या आण्विक सुरक्षेत घट झाली आहे. मात्र गळती होणाऱ्या क्षकिरणांनी अजूनही धोकादायक पातळी ओलांडली नसल्याचं ग्रोसी यांनी सुरक्षा परिषदेच्या आपत्कालीन बैठकीत सांगितलं. ऑपरेशन सिंधू अंतर्गत इराणमधून दोनशे नव्वद भारतीय नागरिकांना घेऊन एक विमान काल रात्री नवी दिल्लीत पोहोचलं. इराणमधल्या भारतीय नागरिकांना तेहरानमधल्या भारतीय दूतावासाशी आणि नवी दिल्लीतल्या परराष्ट्र मंत्रालयाच्या चोवीस तास सुरू असलेल्या नियंत्रण कक्षाशी संपर्क साधण्याचा सल्ला देण्यात आला आहे. ऑपरेशन सिंधूमार्फत नेपाळ आणि श्रीलंका या शेजारी देशांच्या विनंतीवरून त्यांच्या नागरिकांनाही परत आणण्यात येणार आहे. इंग्लंडमधल्या हेडिंग्ले इथं भारत आणि इंग्लंड यांच्यात सुरू असलेल्या तेंडुलकर अँडरसन चषक सामन्यांच्या कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या कसोटी सामन्याच्या दुसऱ्या दिवशी भारताचा पहिला डाव चारशे एकाहत्तर धावांवर संपला. त्याआधी कालच्या तीन बाद तीनशे एकोणसाठ धावसंख्येवरून आज भारताच्या डावाला सुरुवात झाली. कालच्या शतकवीर यशस्वी जयस्वाल आणि शुभमन गिल पाठोपाठ आज ऋषभ पंतनंही आपलं शतक झळकावलं. निवडक फलंदाजाच्या चांगल्या खेळी वगळता भारताच्या इतर फलंदाजांनी निराशा केल्यानं एकावेळी चार बाद चारशे तीस असा सुस्थितीत असणारा भारताचा डाव चारशे एकाहत्तर धावात आटोपला. इंग्लंडच्या बेन स्टोक्सनं सहासष्ट धावात चार तर जोश टंगनं शहाऐंशी धावात भारताचे चार गडी बाद केले. पावसामुळे इंग्लंडचा डाव उशिरा सुरू झाला. इंग्लंडचा सलामीवीर जॅक क्राउली पहिल्याच षटकात एक चौकार ठोकून बाद झाला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा इंग्लंडच्या एक बाद एक्केचाळीस धावा झाल्या होत्या. व्हिएतनामच्या वुंग ताऊ इथं सुरू असलेल्या तेवीस वर्षांखालच्या आशियाई अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या महिला कुस्तीपटूंनी सांघिक विजयाची नोंद केली आहे. सर्व गटांमध्ये विजय संपादन करताना महिला कुस्तीपटूंनी चार सुवर्ण आणि पाच रौप्य पदकं पटकावली. भारताच्या प्रियांशी प्रजापतनं पन्नास किलो वजनी गटात, रीनानं पंचावन्न किलो वजनी गटात, सृष्टीनं अडुसष्ट किलो गटात तर प्रियानं शहात्तर किलो वजनी गटात सुवर्णपदक पटकावलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जगातला तणाव आणि अस्थिरतेच्या काळात योगसाधना शांततेचा मार्ग दाखवत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. देशातलं पहिलं योग धोरण उत्तराखंडकडून जाहीर. जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिनाचा उत्साह. इस्रायलनं केलेल्या हल्ल्यात आतापर्यंत किमान चारशे जण मृत्युमुखी पडल्याचा इराणचा दावा. आणि तळाच्या फलंदाजांच्या खराब कामगिरीमुळे इंग्लंडविरुद्धच्या कसोटी मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताच्या पहिल्या डावात चारशे एकाहत्तर धावा. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.